एक नंबर यार, काय मंदिर आहे बघा, हे बघा. वा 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 वा. टोटल पायऱ्या आहेत पाचशे तीस आणि आता माझ्या हिशोबाने झाले आहेत अडीचशे, अडीचशेच्या आसपास.
पाण्यातून अडीचशेच्या आसपास झाले. नाही, अडीचशे झाले, अडीचशेच्या आसपास झाले.
ओके, आता जवळ आहे. अजितबाबा बोलता आता लेफ्ट लेफ्ट घेऊन राईट घेतलात की येणार.
हा, जवळ जवळ. हा, हे काय लेफ्ट मग राईट, बस.
हां, सरबत हे बाई, सरबत आज झालं, परत चालू झालं, इकडे पण चालू झालं.
हा.
त्यांच्या काळजात भरली शहाळी, गो मुंबईला जाते हो नाकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. पण या इंटरकॉममुळे खूप एक काम सोपं झालं की आपल्याला कळतं की बाबा आपला रायडर्स पुढचा कुठे पो-, कुठ-, कुठपर्यंत पोहोचला आहे आणि पुढे काय आहे तो मला मेसेज देतो. त्यामुळे ते एक चांगलं आहे. आणि एक किलोमीटरपर्यंत क्लिअर ऐकायला येतं. त्याच्यामुळे एक किलोमीटरच्या बाहेर गेल्यानंतर तो डिस्कनेक्ट होतो, पण ॲटोमॅटिकली परत तो कनेक्ट होतो. ते एक चांगलं आहे.
पहिला पिन
अच्छा,
हे गेलं की याला असं काढायचं
हां,
मग याला
हे नाही चार्जरचं आहे.
हा, याला वरती करायचं.
अच्छा, डायरेक्ट वरती. ओके.
पिशवी पिशवी. चल चल, पटपट पटपट, पुढे पुढे पुढे.
सात पंचेचाळीस आणि आम्ही आता श्रद्धा हॉटेलच्या इथे आहोत. तर आपला हा एपिसोड दुसरा आहे. पहिला एपिसोड कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता आम्ही पहिला करणार आम्ही पेटपूजा पहिली, म्हणजे सकाळची न्याहारी. आणि मला वाटतं गेल्या वर्षी पण आम्ही ह्याच हॉटेलमध्ये थांबलेलो नाश्त्यासाठी. तेव्हा पण आम्ही मला वाटतं चार जणच होतो ना, हे चार जण होतो.
हो,
फक्त एक अभिषेकचा मित्र मिस आहे, तो होता आमच्यासोबत. आणि तेव्हा माझी अँटॉर्क होती. आणि आता पण आम्ही मला वाटतं सेम टाईमलाच आलो आहे.
तिथं बस, तिथं बसलो होतो.
आवाज जरा बसलाय आता. मला वाटतं आम्ही पनवेलला जे इंटरकॉम चालू केले आमचे, कनेक्ट केले, तेव्हापासून आम्ही बोलत कंटिन्यू इथपर्यंत बोलत येतोय. आणि बॅटरी एक नंबर आहे, म्हणजे बॅटरीची ती येते ना, आत्ता दहा टक्के आत्ता फक्त लो झाली, आता ऐंशी टक्के आहे.
ऐंशी टक्के, ऐंशी.
मी घरातून निघालो तर नव्वद टक्के आम्ही चार्ज केलेली, आत्ता दहा टक्के लो झाली, आता ऐंशी टक्के आहे. पण मजा आली, इंटरकॉमवर बोलायला लय मजा येते आणि कम्युनिकेशन भारी होतं रायडरसोबत, त्यामुळे एक्सपिरियन्स तो वेगळा होता आणि छान मजा आली. त्यामुळे आता हॉटेलला गर्दी पण खूप आहे, कारण बरेचसे चाकरमानी उतरलेत गावी जायला, त्याच्यामुळे गर्दी खूप आहे हॉटेलला आणि रोडला तर रोड पॅक आणि हॉटेल पण सगळे पॅक आहेत. गाड्याच गाड्या लागल्यात बाहेर, हे बघा गाड्याच गाड्या. आम्ही म्हणून आम्ही तिकडे लावले झाडाच्या मागे. आम्ही आता बघतोय आमची ऑर्डर कधी येते. आम्ही अजून तीन मिसळपाव आणि एक इडली ना, आणि हां चहा नंतर सांगतो. नंतर झोपा. मिसळपाव आली, मिसळपाव आली, मिसळपाव घ्या. हे घ्या मिसळ, झणझणीत मिसळ. मोबाईलमध्ये ठेवा. गॉगलमध्ये दिसतंय ना काय हो? गॉगलमध्ये दिसेल काय तुम्हाला? वाडगा वाडगा नाही पण हाय चांगले आहे, दिसते तर छान, खाल्ल्यावरच कळेल. किती पाव?
दोन तीन चार.
चार पाव.
दे सहा.
खावा रे बाबा.
मार्चपासून ते मार्चच्या पुढे आपला पोलादपूरपासून करतोय.
मिसळ पाव संपली आणि आता आम्ही परत मागवलं एक प्लेट पोहा, दोन बिसलरी आणि तीन चहा.
जर मे महिन्यात गर्दीच्या वेळी असं येत असाल तर स्वतःच घरून घेऊन या नाश्ता पाणी, कारण की असं गर्दीमुळे टाइम लागतो, अर्धा अर्धा तास लागतो.
हम्म. नाही पण ही आज गर्दी आहे, एवढी गर्दी नसते. गेल्या वर्षी मी आलेलो तेव्हा आपण आलेलो एवढी गर्दी नव्हती. हे घे बा, धन्यवाद. हे घ्या, मंडळ आभारी आहे.
बघून जा.
हम्म. आणि चहा पण आली गरमागरम.
भाजी चांगली होती रे, आपल्या भाताबरोबर खायला मस्त होती.
चला ready rider, rider Ajit ready का? इंटरकॉम आहे, मी कनेक्ट केलाय. हो हो, अभिषेकचा आवाज येतोय. चला निघूया पटापट, कारण आपल्याला आता जायचंय मार्लेश्वर मंदिरामध्ये. आणि आता ऊन लागायला लागलेलं आहे आणि अतिशय जबरदस्त असा घाम आलेला आहे मला आता, त्यामुळे मी निघतो, तुम्ही या पटापट. सो मित्रांनो, फायनली आम्ही निघालोय श्रद्धा हॉटेलच्या इथून नाश्ता करून. आणि आपलं श्रद्धा हॉटेल सगळ्यांना माहित आहे, खूप छान आहे, नाश्ता चांगला भेटतो. आज खूप गर्दी होती, अं, म्हणून आम्ही पटापट थोडकासा नाश्ता केला आणि निघालोय आता आम्ही थेट मार्लेश्वर मंदिरामध्ये. अं, तर आता आम्ही sangmeshwarवरून लेफ्ट घेऊन मार्लेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेणार. मी तर पहिल्यांदाच चाललोय, तर बघू marleshwar mandir कसं आहे ते. दोन माईक चेंज केले तरी पण माईक सगळे आवाज खरखार कुरकुर चालू आहे. लय लय कंटाळा आला बाबा. पण या इंटरकॉममुळे खूप एक काम सोपं झालं की आपल्याला कळतं की बाबा आपला रायडर्स पुढचा कुठे पो-, कुठ-, कुठपर्यंत पोहोचला आहे आणि पुढे काय आहे तो मला मेसेज देतो. त्यामुळे ते एक चांगलं आहे. आणि एक किलोमीटरपर्यंत क्लिअर ऐकायला येतं, त्याच्यामुळे एक किलोमीटरच्या बाहेर गेल्यानंतर तो डिस्कनेक्ट होतो, पण ॲटोमॅटिकली परत तो कनेक्ट होतो. ते एक चांगलं आहे. त्यामुळे आपल्याला की बटन वगैरे न-, दाबायची गरज नाही आहे. एकदा कनेक्ट झाला आपला पार्टनर की तो कंटिन्यू चालत राहतो. तर आता हे पोचलेत, मला एक किलोमीटरच्या बाहेर आहेत, त्याच्यामुळे अजून मला कनेक्ट नाही झालेत.
झाले कनेक्ट झाले, परत झाले कनेक्ट. रोड खराब झाला रे, परत चालू झाला आता. शे हा तेच मी पोचलो तिथेच आता. हम्म हम्म. हा वाला ना, हो हा वाला कधी ब्रिज होईल काय माहिती आता. हाय तसाच आहे हो. डांबर माती काय काय नाही फायदा, असंच असंच. आणि sangmeshwarच्या पुढे गेलात ना तर असंच भेटतं पालीपर्यंत. खराबच आहे, लय लय बेकार. आणि हालत होते बॉडी, त्या गाडीपेक्षा ना आपल्या बॉडीची हालत खराब होते. धाप ते दणके खाऊन खाऊन धड धन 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 होऊन होऊन वळणाला. हम्म. नाही नाही आहे ओके आहे. अच्छा हा तेच. घाट चालू झालेला आहे, वाहने सावकाश हाकवा, बरोबर ना? देवरुख आठ किलोमीटर. वा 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 वा, मजा आली जरा, मजा आली. हो हो हो, थोडासा घाटातून, कारण घाट आपला भेटलाच नाही ना तसा. येस, आज मी जास्त हे करू शकत नाही कॉर्नरिंग. Okay okay.
ओके आहे ना? हां ओके ओके. नाही आता आहे, मी मागेच आहे तुमच्या. आईच्या गावात खूपच मोठा आहे हो टर्न. होय होय. चला लेफ्ट घ्या, लेफ्ट. marleshwar, marleshwar सतरा किलोमीटर आहे इथून बरोबर. सतरा आहे, सतरा आहे की अठरा आहे? अकरा आहे. अच्छा अकरा आहे. चला मग अकरा म्हणजे पंधरा मिनटं ना? ओके म्हणजे तीस मिनटं. अच्छा मी तर पहिल्यांदाच आहे, तुम्ही दोघे मला वाटतं दुसरी तिसऱ्यांदा असाल. अच्छा मी पहिल्यांदाच चाललोय. वा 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 वा. इकडे आल्यानंतर ना मला पावसाची आठवण आली. पावसात हे गाव किती सुंदर दिसत असेल. आणि marleshwar पण आपला जो म्हणजे marleshwar जे देवस्थान आहे ना, ते ॲक्च्युली पावसात बघण्यासारखं आहे. आणि म्हणजे खूप ॲक्च्युली गर्दी पण असते तिकडे, पण आपल्याला काय होतं यायला भेटत नाही एवढ्या लांब पावसामध्ये, त्यामुळे ते कधी शक्य होणार नाही. त्यामुळे म्हटलं खूप विचार केला मी की म्हटलं आपण, मी दोन तीन वेळा इथून गेलो, पण एक अकरा किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे, पण आपण जात नाही. तर म्हटलं ह्यावेळी ठरवलं काही झालं तरी म्हटलं मार्लेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आणि मग तिथून घरी जायचं. ते शक्य आज झालं. आणि माझ्याबरोबर आज माझी बायको पण आहे, तर तिचं पण एक ते एक चांगलं झालं की बाबा तिला पण दर्शन भेटतंय. त्यामुळे म्हटलं आपण दोघे पण जाऊ, पटापट दर्शन घेऊ आणि निघू मग. कारण ती पण आता कंटाळली आहे खूप, रात्रीपासून आपण प्रवास चालू आहे, सवय नाही, त्याच्यामुळे तिला थोडंसं डुलकी येते मध्ये मध्ये. पण म्हटलं थोडंसं जरा सहन कर आणि घरी जाऊन झोप मस्तपैकी. कारण काय असतं, एक जागरण आपण करू शकतो, पण हे जर प्रवासाचं जागरण आहे ते सगळ्यांना नाही जमत. आ अच्छा हा, अरे मोठा आहे लय, आपल्या केळूस सारखा आहे, केळूसला जाताना असा आहे का आलं? हो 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 okay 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 clear आहे, क्लिअर आहे, आवाज क्लिअर येतोय तुमचा.
हो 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 ओके. नाही, रोड छानच आहे आणि मस्त आहे, सावली वगैरे त्यामुळे मजा येते जरा. फक्त वळणं जरा खतरनाक आहेत. वा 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 वा, मस्त. ओ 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 ओ. राईट ना, राईट घेऊ ना. ओके, हो आलो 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 आलो. हां, वा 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 वा, एक नंबर भाई. बा, पावसात एक नंबर लोकेशन आहे पावसामध्ये. हा, पावसामध्ये तर लय मजा येणार. हा, ओके, डन डन डन. हा, एकदम जबरदस्त खतरनाक आहे,
हेच ना marleshwar.
एक नंबर यार. काय मंदिर आहे बघा, हे बघा. वा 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 वा. म्हणजे marleshwar इथून किती अजून नऊ किलोमीटर. अच्छा, मस्त मंदिर आहे पण हे. हो हा, रोड छान आहे, पण आज मी काय कॉर्नरिंग जास्त करू शकत नाही, आज खूपच लोड आहे माझ्या मागे. <laughs> माईकचं काहीतरी केलं पाहिजे अजित भाऊ, कंटाळा आला मला. माईक माईक काय यार, शे काय पनवती लागली काय माहिती. शराब हा, नाग नागमोडी नागमोडी वळाने वळणे खतरनाक वळणे, वाहणे वाहणे सावकाश हाकवा. तर कोकणची माणसं साधी भोळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. गो मुंबईला जाते हो नाकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. ओ my God, एक भाई एक नंबर था ये, छोटा वाला था लेकिन ये कडक था भाई. हाँ, असं झप करणं ऊपर आहे रे गाडी.
Okay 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 sir, okay sir. हे ताडीमाडी ताडीमाडी, चला मग. <laughs> बोलून बोलून आवाज बसला. सो मित्रांनो, समोर कमानी आहे आणि आम्ही कमानीच्या इथे पोचलो फायनली. आणि मार्लेश्वरच्या इथे मी पहिल्यांदाच, वा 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 वा. मार्लेश्वर दर्शनासाठी आलेल्या भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. या या या. श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान मारळ, मारळ आहे मारळ. हो तेच. हा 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 किती
एकदम पुढे नाही हा गाडी,
पुढे जाऊ ना,
एकदम पायरी जवळ.
एकदम पुढे घेऊन चला गाड्या. सावलीत नाही नाही, हे फोर व्हीलर फोर व्हीलर वाल्यांचे आहेत.
कुठे पायरी जवळ, पायरी जवळ,
हा लावा लावा, इथे लावा साहेब, साहेब इथे लावा. हा
पायरी जवळ.
पायरीजवळ, पायरीजवळ लावूया. हो इथेच लावूया. काय काय हा पार्किंगचे पैसे, पार्किंग दिले पैसे कसले?
का पण दिलेत ना
मित्रांनो, आम्ही कमानीच्या आतमध्ये आलोय आणि पार्किंगला आपल्या गाड्या लावल्या तिकडे सावलीमध्ये. आणि पार्किंगचे आम्ही दिलेत फक्त तीन बाईकचे तीस रुपये, त्यामुळे पार्किंग ओके आहे. आणि जर सावलीत लावायची असेल असे मंडपाखाली तर अजून दहा दहा रुपये एक्स्ट्रा, दहा रुपये एक्स्ट्रा दिले. आणि मस्त सावलीमध्ये, कारण म्हटलं आम्ही जाऊन येईपर्यंत ते गरम होणार, म्हणून म्हटलं आम्ही गाड्या आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया. सो इथे आल्यानंतर आमचा परत पंधरा वीस मिनटं गेली सगळे तयारी करण्यात, जॅकेट काढा, हे करा, ते करा, ते करा. त्याच्यात थकायला झालं खूप, कारण रात्री म्हणजे रात्र पूर्ण प्रवास रात्रभर, प्लस आता ऊन एवढं कडक चालू झालं ना, आणि आपल्या कोकणातलं ऊन तुम्हाला माहीत आहे, खतरनाक ऊन एकदम कडक. तरी पण आम्ही म्हटलं काही करून मार्लेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेणार. सो मी आणि श्रावणी पहिल्यांदा जाऊ, अभिषेक आणि अजित भाऊ मला वाटतं दुसरी तिसरी वेळ असेल. आणि आता बघू मार्लेश्वरचं दर्शन घेऊन मग पुढे जाऊ.
ठेवलात असू दे ना, कशाला काढतो काढतो काय? हां
हा, म्हणजे तो तिकडे इथे कोणी येऊन घेऊन गेला, काय गेला ती कर इथे.
कुठलं?
हे इथून वरती करायचं.
पिन लॉक केले काय? हा, ती पहिला पिन लॉक बाहेर उडा.
अच्छा
हे केलं की याला असं काढायचं.
हां,
मग याला
हे नाही चार्जरचं आहे.
याला वरती करायचं,
अच्छा डायरेक्ट वरती यायचं. ओके ठीक आहे, चालेल, ठेवा इथे मग.
असं अडकवायचं, झालं. खिशात हा.
हे बॅग मध्ये टाका, हे बॅग मध्ये टाक, बाहेरच्या खिशात.
हेल्मेट ठेवायला एवढा वेळ.
हा
किती पायऱ्या आहेत?
हा काय मग असतील काय.
किती आहेत? कमी आहेत ना पण.
ते वरती जायचं तिथपर्यंत.
आपले दत्त मंदिरचं किती होते ते चौलचे? तीन हजार ना दोन हजार ना काहीतरी.
नाही रे, पाचशे काय ते सातशे सातशे.
अच्छा हो.
ते पण हे.
हां,
किती पाहिजे?
पावसात तिथे पण पाणी येत असेल ना पूर्ण ना इकडे सगळीकडे?
हा ठीक आहे, हे बघ धबधबा आहे.
हां ना,
हा, इथून येतो ना पाणी वर.
ठीक आहे,
हां इथून ना,
हा
इथून पाणी बाहेर येणार आहे.
हां मग इथे पण पूर्ण येत
हा, इकडे खाली जे स्टॉल आहेत ना, ते छत्र्या देतात ब्लॅक.
भारी वाटत असेल ना पण.
हे पिशवी आहे, पिशवी.
हा, ते पिशवी लपव, पिशवी खेचू नको. चल चल, पटपट पटपट, पुढे पुढे पुढे.
पिशवी आहे ना हातातली पिशवी बघ ना.
नाही आपल्याकडे नाही आहेत ना, आपल्याकडे काहीच नाही पिशवी पिशवी.
तिथे आता पिशवी आहे ना, ते रू ह्याच्यात ह्याच्यात लपवत ओढणीच्या आतमध्ये अशी.
अच्छा ती
तो त्यालाच बघत होता
हा, डोंगराच्या त्या बाजूला.
हे ना इथे ना, इथे ना अजित भाऊ हे पण भाई हे पावसात आहे ना, हे वाटत असेल हे.
तो डोंगर काय असा येत नाही अजून.
हा स्पॉट, हा हा स्पॉट हा जो आहे ना हा वाला.
अरे काय आलं रे बारक्या?
इथून पाया पडत चाललं, इथूनच जाऊया पाया पडत.
चला टोटल
पाणी पण
काहीतरी पिऊया.
पायऱ्या आहेत पाचशे तीस आणि आता माझ्या हिशोबाने झाले आहेत अडीचशे,
अरे, अडीचशेच्या आसपास आले.
पण नाही झालं अडीचशे.
अडीचशेच्या आसपास.
नाही, अडीचशे झाले, अडीचशेच्या आसपास झाले.
ओके आता जवळ आहे. अजित भाऊ बोलता आता लेफ्ट लेफ्ट घेऊन राईट घेतलात की येणार.
हा, जवळ जवळ. हा, हे काय लेफ्ट राईट बस.
सरबत हे भाई सरबत आज झालं, परत चालू झालं, इकडे पण चालू
हा,
चाल चला, कोणतरी
झालं. चला
ते समोर येते बघ, समोर येतो.
पार्टनरच पाहिजे.
वाटणार हा मग
नाही, आता लेफ्ट पण राईट आहे, ते बघ, लेफ्ट मारला की राईट.
नको मग आता घसा पहिला ओला करा. चला घसा ओला करा.
किती झाल्यात पायऱ्या?
हे लिंबू पाणी घे.
टोटल पाचशेच आहे.
दादा लिंबू सरबत चार द्या. आम्ही पाचशे तीस पायऱ्या चढून मंदिराच्या इथे आलोय आणि हे आतमध्ये इथून जायचं आहे आपल्याला. तुम्ही चप्पल इथे घेऊन येऊ शकता, पायऱ्या म्हणजे पायऱ्या चढताना चप्पल घालून येऊ शकता. इथे हे स्टँड आहेत, हे मंदिराचे इथे इथे स्टँडला तुम्ही चप्पल ठेवू शकता. आणि जर तुमच्याकडे जास्त सामान असतील तर मंदिराच्या एंडपर्यंत हे सगळे स्टॉल आहेत, तर तुम्ही सामान तिकडे बाहेर ठेवू शकता तुमच्याकडे काय असेल तर. तर आत्ता पाचशे तीस पायऱ्यांचा सामना करून आम्ही आता चाललोय दर्शनाला आतमध्ये. हां, हे माका पण घ्यावा ना, माका पण घ्यावा.
अरे ऐक हो, हे काय करतो तू?
हो म्हणजे आता आम आमका योग नको हा, मी काढतोय ते इकडे. होय होय,
अरे की खाऊन घेतलं दोघा दिवस.
हा बाबा तो बघतच आहे मला वाटतं. हा हा बघतोय. ए बाबू
हम्म पप्पू ये लावत.
बाबू तो दिसतो ना इथूनच धबधबा.
तो काय मोठा, तो काय तोच आहे.
अच्छा हा वाला ना. हा रे
पूर्ण डोंगराच आहे ना सगळं.
हा, पावसाचं ऍक्च्युली इथे पावसाचं आलं पाहिजे. नाही गणपतीत तेवढं नाही, गणपती हो पण गणपती आपल्याला नाही भेटत ना,
पाऊस असतो
छोटे मोठे धबधबे तर भेटतीलच.
गणपती यायला भेटत नाही ना आपल्याला.
ते इकडे ते मस्त.
नाही नंतर काढू, हा नंतर काढू शकतो आपण येताना. मित्रांनो जबरदस्त म्हणजे गर्दी एवढी नाही आहे, म्हणजे ठीक आहे, पटापट लाईन सरकते. नंतर काढूया ना इथे. हां हां आधी आतमध्ये जाऊन येऊया, आपल्या चौघांचे पण काढू नंतर.
चला खाली तर आलो आम्ही पार्किंगच्या इथे आणि आता आम्ही निघतोय, कारण खूप लेट झाला आहे. घरी पोचायला मला अजून तीन तास पाहिजे, तीन नाही चार तास पाहिजे, कारण कणकवलीला एक पहिलं स्टॉप घ्यायचा आहे. तर आता ऊन पण जबरदस्त लागते, पब्लिक बघते आमच्याकडे आणि हे भारी वाटतं खूप. जेव्हा आपल्याकडे जेव्हा पब्लिक बघत असते तेव्हा आपल्याला खूप म्हणजे असं एवढं वाटतं की रे यार एवढं पब्लिक बघतायत जरा, म्हणजे ते असं ना बघून त्या त्या लोकांना बघून आपल्याला खूप भारी वाटतं की आपल्याला काही म्हणजे काही लोकं बघतायत. आणि हेच तर राईडमध्ये हीच तर मजा असते खूप.
अ, बरं झालं दर्शन खूप मस्त झालं, सुंदर झालं. प्रसन्नदायी हे ठिकाण आहे marleshwar. पहिल्यांदाच आलो पण खूप भारी वाटलं. आणि पावसामध्ये ना हे ठिकाण खूप भारी आहे आणि देवस्थान तर जागृत देवस्थान आहे. कारण असं मी लिंग पहिल्यांदाच बघितलं दगडाच्या आतमध्ये. आणि दगडाच्या आतमध्ये जाऊन, अ, पूर्ण काळोख आहे, आतमध्ये काहीच नाही, फक्त समय आणि, अ, एक म्हणजे बत्ती वात असते ना ती पेटते. बाकी हे वातावरण खूप छान आहे, गाव भारी आहे. पावसामध्ये तर, अ, म्हणजे कमाल, अ, काय म्हणजे खूप, अ, सगळं हिरवगार आणि आपल्या कोकणाला एक देणगी दिलेली आहे. अ, म्हणजे आपण म्हणतो ना स्वर्ग, ते खरोखर आपला कोकण हा स्वर्ग आहे आणि तो फक्त आपण जपला पाहिजे सर्-, सर्वांनीच. अ, भले आपण मुंबईला राहत असलो तरी कोकणाकडे लक्ष दुर्लक्ष केलं नाही पाहिजे असं मला तर वाटतं. अ, प्रत्येकजण आपण काही, अ, आर्थिक परिस्थितीमुळे आपण मुंबईच्या ठिकाणी नोकरी करतो, पण गाव विसरून चालणार नाही आणि असे गाव आपल्याला भेटणार पण नाही. आणि अशी जमीन आणि अशी झाडं आणि असा निसर्ग आणि अशी जागृत देवस्थानं आपल्या कोकणातच आहेत, फक्त आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. त्यापैकी हे एक marleshwarचं जे देवस्थान आहे खूप भारी आहे. म्हणजे आतमध्ये एवढं भारी वाटलं, आम्ही स-, म्हणजे थांबू शकलो नाही. पण ते भटजी काका एवढे दिवसभर कसे बसतात ते आतमध्ये, अम, फक्त आतमध्ये शूट करू शकत नाही म्हणून मी काही, अ, व्हिडिओ घेतले नाहीयेत. पण बऱ्याच लोकांना marleshwar देवस्थान माहीत आहे. ज्या लोकांना माहीत नाही त्यांनी एकदा नक्की जाऊन या, दर्शन घ्या. अ, पावसात पण जा. आम्ही, मी नक्की प्रयत्न करेन ह्या वर्षी पावसामध्ये यायचा. मी माझ्या मित्रांसोबत, माझा ग्रुप आहे त्यांना घेऊन, अ, इकडे येण्याचा नक्की प्रयत्न करेन. कारण हा गाव एवढा सुंदर दिसतोय आणि आजूबाजूची झाडं आणि हा असा माझा आवडीचा रोड म्हणजे तो म्हणजे डांबरीकरण. तर बरं वाटलं. आता हा व्हिडिओ मी ना इथे संपवणार आहे, कारण बॅटरी पण माझी GoProची लेट हे झाली आहे, संपलीच आहे, म्हणजे आता दहा पंधरा टक्के असेल. त्यामुळे हा व्हिडिओ मी इथे संपवणार आहे. अजित भाऊ आमचे आता जाणार sangmeshwarला, अ, त्यांच्या रिलेटिव्हकडे, आणि आम्ही जाणार, मी आणि अभिषेक थेट जाणार घरी. अ, अभिषेक माझ्याबरोबर राजापूरपर्यंत आहे. सो आता आम्ही पोचलोय, अ, फाट्याला, जो marleshwarचा फाटा आहे, जिकडे आपण, अ, sangmeshwarला येताना लेफ्ट घेतो, तिथे आम्ही आहोत. आता इथून आपले, अ, अजित भाऊ जाणार घरी sangmeshwarला आणि आम्ही जाणार थेट घरी. आता घरी पोचायला मला तीन चार तास पाहिजे. ठीक आहे, पटापट निघू, पेट्रोल थोडंसं भरलं पाहिजे, बाकी तर ओके आहे.
सो मित्रांनो, हे आहे हा फाटा आहे आपला इकडं कुठला, जिकडे आपण marleshwarला जातो तो हा फाटा आहे. आणि आता हा रोड गेला सरळ लांजाला, हा रोड गेला sangmeshwarला. आता अजित भाऊ आपले चालले sangmeshwarला आणि मी आणि अभिषेक चालले आपल्या घरच्या दिशेला. सो हा व्हिडिओ आता म्हणजे ही जी त्याचा एंड मी आता करतोय, कारण ह्याच्यासाठी मला माईकने धोका खूप दिला आहे. दोन माईक आणलेले, दोन्ही पण माईक खराब निघाले. आता त्याच्यानंतर मी खूप काय काय प्रयत्न केले पण होत नाही, काय माहीत नाही, नशीब गांडू होतं माझं असं समजेल. त्यामुळे आता हा म्हणजे व्हिडिओ इथे संपवतोय मी. आता घरी पोचायला मला तीन तास पाहिजे अजून, तीन ते हां तीन साडेतीन चार तास पाहिजे. पण आमचा प्रवास मस्त झाला. मुंबई गोवा हायवे ओके आहे, बऱ्यापैकी रोड रोड झालेला आहे काम. फक्त sangmeshwar नंतर खराब आहे रोड, त्यामुळे शक्यतो तुम्ही साखरपाचा रोड आहे तो तुम्ही सध्या यूज करा आणि तिकडून या. तर हा व्हिडिओ मी आता इथे संपवतो आणि परत आपले आता गावी चार पाच दिवस सुट्टी असल्यामुळे गावचे व्हिडिओ येत राहतील, ते व्हिडिओ बघा. आणि गेल्यानंतर पहिला माईकचा मला काहीतरी जोड करावा लागेल आणि माईक मला प्रॉपर बनवून नंतर येतानाचे व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत चांगले पोचवायचे आहेत, त्या हिशोबाने मला माईकला सेटिंग केली पाहिजे. त्यामुळे आता हा व्हिडिओ इथे संपवतो. परत भेटू लवकरच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye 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 bye.